विचारून की ही गोष्ट खरी आहे का नाही, हे जेव्हा सर्च आउट होईल त्याच्यानंतर गुन्हा तो किती का मोठा असेना, कायद्यापुढं कोण लहान कोण मोठा नाही. ही भूमिका असताना पत्रकार जे काही आव्हानात्मक पत्रकारिता करता त्यांना ती करत असताना तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी सपोर्ट असला पाहिजे. आणि म्हणून मी नेहमी सांगतो की आजकाल पत्रकार आणि पोलीस समाजामध्ये आपण काम करतात, राजकारण कशा पद्धतीचं झालेलं आहे, कसं राजकारण फिरतं, अधिकाऱ्यांचा कसा वापर करून घेतला जातो, पत्रकारांचा कसा वापर करून घेतला जातो, हे मी माझ्या पत्रकारांना सांगितलं. पत्रकारांचा वापर होतो, पण पत्रकारांना दिलासा देण्याचं, संरक्षण देण्याचं, त्यांच्या समस्यांकडे लक्ष देण्याचा कोणी प्रयत्न करत नाही. अशा परिस्थितीत पत्रकारांचा सन्मान करताना तुमच्यासारख्या ज्येष्ठ अधिकाऱ्यांकडून आणि आम्ही जे काय अनुभवलं की स्टडीड अधिकारी म्हणजे समाजाच्या प्रत्येक क्षेत्रामधल्या प्रत्येक पैलूचा अभ्यास असणारा अधिकारी. काही अधिकारी आम्ही आता पण माझं 74 वयामध्ये 55 वर्षाच्या पत्रकारितेमध्ये मी अनेक अधिकारी पाहिले की जे DIG झाले, IG झाले, परंतु या ठिकाणी आल्यानंतर एखादी गोष्ट आपण समजून घेता, तसं पत्रकारांच्या बाबतीमध्ये बी काही गोष्टी असतील. आता पत्रकारांचा मी आमच्या पत्रकारांना नेहमी सांगतो की व्यावसायिक दृष्टिकोन पत्रकारिता ही आता पूर्वी धर्म होता, आता व्यवसाय झालेला आहे. परंतु व्यवसाय झालेला असताना त्या व्यावसायिक धर्मामध्ये देखील जी काही नीतिमत्ता आहे ती नीतिमत्ता जपली गेली पाहिजे, ते जपण्याचा प्रयत्न करतो. परंतु आमचा पत्रकार जेव्हा एखादी जाहिरात घेतो, बातम्या आम्ही 99 चांगल्या छापतो, एखादी बातमी समजा त्यानं विरोधात लिहिली तर राग धरायचं काही कारण नाही, कारण तो समाजामध्ये काम करतो. पत्रकार आणि डॉक्टर आणि पोलीस यांची कोणाशी दुश्मनी नसती. पोलिसांकडे कोणी कंप्लेंट घेऊन आला तरच ती कंप्लेंट घेतली जाते. डॉक्टरकडे एखादा माणूस गेला, डॉक्टर विचारतो कुठं दुखतं, पोटात दुखतं, पाठीत दुखतं, तो इलाज करतो. पत्रकारांकडे माणसं येतात, आम्हाला मारलं, आमच्यावर अन्याय झाला, तेव्हाच पत्रकार त्या भूमिका घेतात. इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार जेव्हा बाईट घेतात किंवा तिथं जातात, रात्री दिवस अपरात्री जातात, त्याच्यानंतर तुम्हाला ही घटना कळतात. म्हणजेच आजच्या काळामध्ये रिस्की पत्रकारिता झालेली असताना पत्रकारांना कुठलंही संरक्षण नाही. कायद्याने महाराष्ट्र शासनाने पत्रकारांच्या संदर्भातला संरक्षण कायदा केला, पण त्यांची अंमलबजावणी पाहिजे तसे प्रभावीपणे होत नाही. या सगळ्या गोष्टीच्या पार्श्वभूमीवर पत्रकारांची मैत्री, पत्रकारांमधला समन्वय या ठिकाणी राहावा अशी सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करून मी थांबतो.